नमस्कार, मी सविता पोळके. आपण पाहत आहात publicraj news. Chhatrapati Sambhajinagar येथील अवैधरित्या वाळू उपसा प्रकरणी बातमी छापल्यामुळे त्याचा मनात राग धरून वाळू तस्कराकडून भरलेल्या हायवाने बडोद बाजार येथील प्रतिनिधी हेमंत वाघ यांना हायवाखाली चिरडून मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांना गंभीर दुखापत झाली असून सध्या उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
मी हेमंत नारायण वाघ, वडोद बाजार ते फुलंब्री दैनिक पब्लिक राजचे काम करतो पत्रकार म्हणून सनी. मी सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फुलंब्री तालुक्यामध्ये वडोद बाजार परिसरामध्ये अवैध रीतीने शासनाचे महसूल चोरी होत होता व वाळू चोरीला जात होती. त्याच्या संदर्भात सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी valu mafia यांची बातमी छापली होती. त्याचा राग धरून सनी सहा एक दोन हजार चोवीस रोजी फरची फाटा येथे व हेतुपुरस्कार वाळू माफियाने माझ्यावर वाळूचा भरलेला हायवा माझ्या गाडीवर व माझ्यावर टाकून सनी माझ्यावर माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. मात्र मी त्यात वाचलो. माझ्या बॉलला ला बॉल बॉलला लागलेला आहे. माझा इकडे इकडे घ्या. माझा बॉलला लागलेला आहे आणि माझी ही फासोळी फासोळी तुटलेली आहे. मात्र आतापर्यंत कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. पण मात्र त्यावेळी काही पत्रकार आलेले व ग्रामस्थ आले, त्यांना तो हायवा पो वडोद बाजार पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे. मात्र आतापर्यंत वडोद बाजार पोलीस स्टेशनहून माझ्यावर प्राणघातक हल्ला केला म्हणून सनी त्या हायवा चालक व मालकवर व हायवावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. मात्र आज मी आज रोजी एम जी एम हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. मात्र वाळू माफियाचे काही लोक एम जी एम हॉस्पिटलमध्ये सुद्धा आले ते माझ्यावर दबाव टाकण्यासाठी आणि यां यां तिडं माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. तिडं मला मारण्यात प्रयत्न केला त्यांना, तिडं मी वाचलो. आताही सुद्धा माझ्यावर त्यांचा हमला होऊ शकतो.